नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, लातूर जिल्ह्याची अंगणवाडी मदतनीस पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी नोकरी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी अर्ज सादर करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लातूर अंगणवाडी मदतनीस पद भरतीसाठी अर्ज कसा सादर करावयाचा, अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या, तसेच हा अर्ज कुठे मिळेल आणि कोणत्या पत्त्यावर जमा करावयाचा आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या भरतीबद्दल माहिती मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लातूर जिल्ह्याची ही अंगणवाडी मदतनीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा लातूर मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातील रिक्त असणारे अंगणवाडी मदतनीस पदांची भरती करण्यासाठी पात्रताधारक महिला उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत. रिक्त जागांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. नगर परिषद निलंगा या क्षेत्रामध्ये एक जागा, नगरपंचायत देवणी या क्षेत्रात एक जागा, नगरपंचायत जळकोट या ठिकाणी एक जागा, नगर परिषद अहमदपूर या क्षेत्रामध्ये एक जागा, नगरपंचायत शिरूर अनंतपाळ या क्षेत्रामध्ये एक जागा, तर नगरपंचायत रेणापूर या ठिकाणी एक जागा, अशी एकूण 6 रिक्त पदे भरण्यात येणार आहे. इच्छुक पात्र महिला उमेदवार 16 एप्रिल 2025 पासून आपले अर्ज सादर करू शकतात. तर अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 30 एप्रिल 2025 आहे. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता: उमेदवार हा 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार ज्या संबंधित नगर परिषद क्षेत्रासाठी अर्ज सादर करत असेल त्या हद्दीतील रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट: अंगणवाडी मदतनीस या पदासाठी किमान 18 वर्षे पूर्ण व कमाल 35 वर्षापर्यंतच्या महिला उमेदवार अर्ज सादर करू शकतात. तथापि विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 40 ठेवण्यात आलेली आहे. या भरतीचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरावयाचा आहे. अर्जाचा नमुना आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता पुढीलप्रमाणे आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा लातूर, त्रिमूर्ती भवन, बँक ऑफ इंडियाच्या वर, पहिला मजला, उदय पेट्रोल पंपाजवळ, बार्शी रोड, लातूर, पिनकोड 413512. मित्रांनो, या भरतीच्या जाहिरातीची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही जाहिरात संपूर्ण वाचू शकता आणि तुमचा अर्ज सादर करू शकता. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा व पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.